नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबेची अखंड कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर राहो आणि तुम्हा सर्वांचे जीवन आनंदमय आणि सुखमय होवो अशी श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना हार्दिक शुभेच्छा. शक्तीची देवता असलेली अंबे माता, तुळजाभवानी, आई येडेश्वरी, आई रेणुका माता, माता सप्तशृंगी आणि माता महालक्ष्मी आपणा सर्वांना सुख, समृद्धी व यशप्राप्तीसाठी आशीर्वाद देवो हीच अंबे मातेच्या चरणी नम्र प्रार्थना. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे वीस नियम. नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया वीस महत्त्वाचे नियम. सगळ्यात आधी नवरात्रीचा पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल रंगाचा फुलाचा हार अर्पण करा. दुसरा नियम, नवरात्रीमध्ये दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास नऊ दिवस उपवास किंवा सात्विकच आहार घ्यावा. तिसरा नियम, दररोज सकाळी लवकर स्नान करून देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे घरात सर्वत्र शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ नऊ दिवस अखंड दिवा आवर्जून लावावा. चौथा नियम म्हणजेच माता देवीला नेहमी लाल किंवा पिवळे वस्त्र अर्पण करा. तसेच दररोज देवीला कमळाचे फूल नक्की अर्पण करा. महिलांनो, देवीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांची, पानांची माळ अवश्य अर्पण करा. नंबर पाच, देवीला नारळ अर्पण करा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोड नैवेद्य अर्पण करा आणि रोज रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळा. नंबर सहा, नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललित सहस्रनाम पठन करा. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ देवीची आरती करा. नंबर सात, नवरात्री मध्य उपवासचा काळात दररोज अकरा वेळा दुर्गा देवीचा गायत्री मंत्र आवर्जून जप करा. नंबर आठ, उपवास काळात नवरात्रीमध्ये दररोज एका गरजूला अन्नदान करा. तसेच दररोज गूळ आणि फुटाणे किंवा हिरवा चारा गायीला द्या. नंबर नऊ, हिंदू धार्मिकतेनुसार नवरात्रीमध्ये नऊ मुलींची पूजा करण्याचा नियम आहे.
पण किमान तीन मुलींची पूजा सुद्धा तुम्ही करू शकता. नंबर दहा. मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना शक्य होईल तसे प्रत्येकी एक एक भेटवस्तू द्यावी. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. नंबर अकरा. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीचे वेगवेगळे रूप पूजले जाते, त्यानुसार पूजा करतात. तसेच रात्री जागरण करून देवीचे भजन कीर्तन किंवा स्तोत्र पठन करतात. नंबर बारा. देवीला दररोज धूप दीप लावून आणि सुगंधी फुलांनी देवीची पूजा करावी.
नंबर तेरा. नवरात्रचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. भक्तांनी श्रद्धा भक्ती भावनेने उपवास करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे.
नंबर तेरा. नवरात्रीमध्ये कोणीही महिलेचा अनादर, अपमान किंवा त्यांना हीन वागणूक देऊ नये. मग ती कुणाची आई असो किंवा बहीण किंवा मुलगी किंवा बायको असो, सर्वांशी आदराने प्रेमाने वागावे. नंबर चौदा. नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. नवरात्री काळात कांदा, लसूण, मासे, मांसाहार, जंक फूड असे तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. नंबर पंधरा. नवरात्री काळात उपवास करणाऱ्या व्यक्तीने किंवा न करणाऱ्या व्यक्तीने पण कुणाशी खोटे बोलू नये किंवा शिवीगाळ करू नये. नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड करू नये. नंबर सोळा. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस, नख कापणे टाळावे. नंबर सतरा. नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता दाखवावी. उपवास करणाऱ्या व्यक्तीने क्रोध, मद्य, मत्सर, लोभ, अहंकार यापासून दूर राहावे. नंबर अठरा. नवरात्रीच्या उपवास दरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकतात. जर स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी असेल तर पती किंवा ब्राह्मणद्वारे कलश स्थापना करू शकता. अशा महिलांनी चार दिवस देवीला भोग चढवू नये. पाचव्या दिवसापासून तुम्ही सर्व पूजा.